माता पिता बंधू भगिनी तरुण सहकारी मित्र आणि भजनी मंडळ आणि आदरणीय हरिभक्त परायण कापसे महाराज, बाल संन्यासी संत तुकाराम महाराज ताकवणे यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त आपण हा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केला होता, सप्ताहाचा कार्यक्रम आयोजन केलं. आमच्या ताकवणे परिवारावर झालेली चूक सुधारण्याची जी इच्छाशक्ती होती ती दरेकर परिवार आणि करंदी ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या सहकार्याने ती आमचं साध्य झालेलं आहे. ज्या वेळेला मी ह्या बाबांच्या समाधीचं काम केलं, मंदिराचं काम केलं, त्याच वेळेला खरोखर हा सप्ताह चालू करायला पाहिजे होता. आम्ही आमच्या ठिकाणी 42 वर्षी सप्ताह करतोय, पण नजर चुकीने किंवा का कुठल्या तरी चुकीने ते राहून गेलं आणि ते आता उदयाला आलं. त्यात सर्वात मोठा वाटा जो आहे दरेकर परिवारांचा आहे. जागा त्यांची आहे, बाबांचं कुळ हे ढोकल्यांचं आहे. त्यामुळं ढोकल्यांनाही आम्हाला त्यात सामावून काय घ्यावं लागतंय की बाबा ढोकल्यांचं कुळ आहे. थोडक्यात सांगतो, जास्त वेळ घेणार नाही. बाबांचं पितृत्व लहानपणी हरवलं होतं, म्हणजे त्यांचे वडील गेले आणि मग पूर्वीची प्रथा होती, बहीण जर युद्ध झाली तर भाऊ घेऊन यायचे आणि भाऊ सांभाळायचे. त्या माध्यमातून त्या मातोश्री आणि बाबा ह्या ठिकाणी आले आणि 18-19 वर्ष झाल्यानंतर बाबा परत त्या ठिकाणी माघारी आले होते. आमचे पंजोबा कोणी असतील त्यांना विचारलं की मला इथं झोपडी बांधण्यामध्ये जागा द्या. आमचे ते हाय म्हणले, पण ते आमचे खापरमुदा गावात गेल्या पाटलांना म्हणले असं झालं, ते असायचे आले होते आणि ते म्हणले मला थोडीशी झोपडी बांधण्यामध्ये जागा द्या, मठ बांधायचं बाबा. तर जुने पाटील माझी करामतीच होते ना, ते म्हणले अरे त्या जोगवाड्याला जर जागा दिली तर 16 एकराचा मालक होईल, कारण तो 32 एकराचा प्लॉट आहे, त्यात हे बाबा 16 एकराचे मालक आहेत. पण ते जुन्या लोकांनी ते नाकारलं, त्यामुळे बाबा तिकडनं इकडनं आले आणि पुढच्या 2-3 वर्षामध्ये बाबांनी या ठिकाणी समाधी घेतली. समाधी घेतल्यानंतर जो आमच्या कुटुंबाला त्रास झाला, तो त्रास झाल्यावर ते शोधत इथं आले. या ठिकाणची माती घेऊन त्या ठिकाणी त्याच्या पादुका त्यांची समाधी त्या ठिकाणी बसवलेली आहे. गेली 42 वर्ष आम्ही त्या सप्त्याचं नियोजन करतोय, तर इथं उशीर झाला, त्याबद्दल मी आमच्या ह्या बाबांची क्षमा मागतो. आणि दरेकर परिवाराने जे आम्हाला सहकार्य केलं, हा सप्त्याचा कार्यक्रम करता आला तुमच्या सगळ्यांच्यामुळे. त्यात म्हणजे कापसे महाराजांचं सर्वात मोठं सहकार्य आहे. कारण काय वारीचा टाइम होता, गायक कुठे मिळणार, पकवादार कुठे मिळणार, कीर्तनकार कुठे मिळणार, हा मोठा प्रश्न होता. आम्ही या मंदिरात बसलो, अण्णा होते, दादा होते, आम्ही 5-6 जण होते, 5-6 फोन केले फटाफटा. बाबांच्या कृपेने, महादेवाच्या कृपेने ताबडतोब सगळं नियोजन झालं. म्हणजे सप्त्याचं नियोजन करायला आपल्याला 2-3 महिने लागतात, पण ह्या बाबांच्या अजूनही फक्त 8 दिवसात नियोजन झालं. मग मयुरीनी मोठा वाटायला किचनचं काम मयुरीच्या कुटुंबाने सांभाळलं, पाण्याचं काम सांभाळलं. मोरेश्वरांनी एवढी साऊंड सिस्टीम टॉप दिली, मी त्याला 1 रुपया पण दिला नाही, फक्त फोन केला, त्यांनी मंडप टाकला, साऊंड सिस्टीम. मी सगळ्या कीर्तनकारांनी मयुरेश्वरचं कौतुक केलं. आणि मला बोलायचं मी पुढच्या वेळेला बोलत, कारण लोकांना जेवायचा वेळ झालेला आहे. मला बोलायचं म्हणजे 40-45 मिनिट लागतील, मी नंतर कधीतरी. मग त्यासाठी मला पुस्तक का वाटली, म्हणजे मला बोलायला एवढा वेळ मिळणार नाही, म्हणून मी पुस्तकाच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेलो आहे. आणि ज्या लोकांनी त्यांनी सर्वांनी तुमचा सत्कार केला, पण आमच्या ताकवणे परिवारांचा एक हक्क आहे, त्या दरेकर परिवारांचा आम्हाला सत्कार करायचा आहे की त्यांच्या जागेमध्ये आमच्या बाबांची समाधी आहे, त्यांच्या सगळ्या कुटुंबांनी या ठिकाणी अहोरात्र काम केलेलं आहे. कारण मी यायचो 5 वाजता, 3 तास समाधी निघून जायचो. म्हणजे सगळं नियोजन सांभाळणारा हा दरेकर परिवार आहे, तरुण मंडळ म्हणजे मित्रमंडळ आहे, त्यात मयूरच्या वडिलांचा वाटा आहे आणि बाकी सगळ्या दरेकरांचा वाटा आहे. आणि ज्यांनी 7 दिवस रोज सूत्रसंचालन केले ते गुरुजी. ह्या सगळ्यांचा मला एक फक्त 5 मिनिटात ह्या 5-6 लोकांचा सत्कार करतो. आणि मी शिल्प नाव घ्या आणि नाव द्या माझ्याकडे. महेश साबळे, पोलीस पाटील, शोभाताई राजेंद्र दरेकर यांचा सत्कार करायला पुन्हा मी यावर सत्कार करायला उत्तमराव ढोकले, विद्यमान उपसरपंच, श्री संदीप उत्तमराव ढोकले यावरती. वंदनाताई महेश साबळे, पोलीस पाटील, वंदनाताई महेश साबळे आहेत का? ढोकले साहेबांचा सरकार बबनामा दाखवणे करतील यावर. बाबासाहेब मारुती झेंडे चेअरमन सोसायटीचे असेल तर त्यांनी वरती यावं, त्यांचा सत्कार ज्ञानदेव जेवण दाखवणे करतील. लक्ष्मण दरेकर, राजेंद्र माधव दरेकर यांचा सत्कार सुदामा दाखवणे करतील. सुदामा यावरती. बाळासाहेब दशरथ दरेकर, त्याच्या बरोबर कुणी आहे का? पारगावचे माजी सरपंच सुरेश आप्पा दाखवणे सत्कार करतील.
हरिभक्त परायण आबासाहेब नानासाहेब दरेकर. चला, नंतर दत्तात्रय बबन दरेकर. गुरुजी या पुढे चला. गुरुजी, पारगावचे माजी सरपंच सुरेशप्पा ताकवणे करत आहेत. आणि तुम्हा सर्वांना ताकवणे परिवाराच्या वतीनं, दरेकराच्या परिवाराच्या वतीने ग्वाही देतो. तर सरपंचाने आणि पोलीस पाटलांनी आम्हाला थोडीफार मदत केली पाहिजे. या सजाऱ्या माणसाला काही ह्या जागेची गरज नाही, आम्ही त्याला पैसे पण द्यायला तयार आहे. पाऊण गुंठा जागा आहे, ती पडीक पण आहे, असं काही आपण कोणाची अडचण करू, तेवढी जागा मिळाली पाहिजे. आणि मग बाकीच्या कार्यकर्त्यांनी वरून फिरलेल्या तारा आहेत तेवढ्या काढून घ्या आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पुढे 2 टॉयलेट बांधून घ्या. कारण वारकरी आल्यानंतर काय आपला हा सप्ताह पावसाळ्यात येणार आहे, वैर माणसं सप्त्यामध्ये येतात, कुणाला वॉशरूम जायचं म्हणून जायचं कुठं, पुरुष मंडळी कुठं जायचं, महिला माणसांनी कुठं जायचं, म्हणून जेंट्स आणि टॉयलेट हे 2 टॉयलेट तुम्ही बांधून करू. आणि पुढच्या वर्षाचा जो सप्ताह आहे तो भव्य दिव्य सप्ताह करू तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. आणि सर्वांनी करंदी ग्रामस्थ, दरेकर परिवार, ढोकले परिवार या सर्वांनी जे मनापासून सहकार्य केलं त्या सर्वांचा आमचा ताकवणे परिवार अत्यंत आभारी आहे. ओम शांती. सगळ्यांनी आहे त्या जागेवर जेवायला बसून घ्या.
फक्त संतोष तुकाराम दरेकर असतील, लवशेठ दरेकर असतील, मकरंद दरेकर असेल, मिलिंद दरेकर असेल, मी स्वतः मोहन दरेकर असेल, लखन दरेकर असेल, मयूर दरेकर असेल, सीए देव, आम्ही आमच्या परिवाराच्या वतीनं त्यांनी जे चांगलं कार्य करतायत त्यासाठी आपण त्यांना ते द्यावेत ही आपणाला आग्रहाची विनंती आहे. आणि सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. या ठिकाणी एक सन्मान छोटासा राहून गेला. संतोष शेठ दरेकर पाटील आपण यायचंय आणि या ठिकाणी नळ पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे. आपला या ठिकाणी सन्मान होतोय. उपस्थित सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सरळ हाताने सर्वांनी मदत केली, सर्वांनी या ठिकाणी या सप्ताहाचं छान असं श्रवण केलं, सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. सरपंच, उपसरपंच आणि सर्व पदाधिकारी जेवण केल्याशिवाय, महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये ही
मंदिर आहे. या मंदिराच्या
51 रुपये हरिभक्त परायण.